नमस्कार मित्रांनो, सोरियाट्रीटमध्ये सोरायसिसचा उपचार केला जातो आणि सोरायसिसच्या उपचारामध्ये साधारणतः सोरायट्रीटमध्ये दोन प्रकारचे उपचार उपलब्ध आहेत. एक आहे नॉर्मल रेग्युलर ट्रीटमेंट आणि एक आहे ॲडव्हान्स ट्रीटमेंट. आता ॲडव्हान्स ट्रीटमेंटला बरीच वर्ष झालेली आहेत, 2 ते 3 वर्ष झालेली आहेत. त्यामुळे आता बऱ्याच लोकांना कळायला लागलेलं आहे की ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट उपलब्ध आहे. पण ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट काय आहे आणि रेग्युलर ट्रीटमेंट काय आहे? साधारणतः सोरायट्रीटमध्ये जेव्हा रुग्ण येतो त्यावेळेला Psoriatreat नेहमीच सगळ्या रुग्णांना रेग्युलर ट्रीटमेंट ॲडवाईस करते. रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये साधारणतः 60 ते 70% रुग्णांना चांगल्यापैकी फरक पडतो आणि ज्यावेळेस रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये जेव्हा चांगला फरक पडत नाही त्यावेळेला त्यांना सोरायट्रीटमध्ये ॲडव्हान्स ट्रीटमेंट घेण्याचा सल्ला दिला जातो. आता ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट काय आहे आणि या दोघं ट्रीटमेंटमध्ये काय फरक आहे? साधारणतः होमिओपॅथिक उपचारामध्ये गेल्या 38 वर्षामध्ये जी आम्ही उपचार करत आलो आहोत तो आहे रेग्युलर ट्रीटमेंट. आता आम्हाला असं आढळलं रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये की साधारणतः बऱ्याचशा रुग्णांचा जो सोरायसिस असतो तो जरी कितीही वर्षापासून असेल आणि त्यांना काही त्रास असेल किंवा त्यांनी विविध उपचार घेतलेले असतील तरी साधारणतः बरीचशी रुग्ण रेग्युलर ट्रीटमेंटला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि साधारणतः वर्षभरामध्ये त्यांना बऱ्यापैकी फरक पडतो आणि कालांतराने ते पूर्ण दुरुस्त पण होतात. पण असे काही रुग्ण आम्हाला असे आढळून आले की ज्यांनी रेग्युलर उपचार घेतलेला आहे, जे रेग्युलर पथ्य पाळत आहेत आणि त्यांना 2 ते 3 वर्ष उपचार घेऊनही 10 ते 20%च फरक पडलेला आहे आणि यापुढे त्यांच्यामध्ये सुधारणा दिसून येत नाही. अशा रुग्णांवर ज्या वेळेला आम्ही संशोधन केलं त्यावेळेला असं आढळून आलं की काही रुग्ण असे जे आहेत की ज्यांनी अनेक 15 वर्षापेक्षा जास्त जुना सोरायसिस आहे, त्यांचा सोरायसिस मॉडरेट टू सिव्हिअर प्रकारातला आहे, एकाच वेळेला त्यांना 2 ते 3 प्रकारचे सोरायसिस आहेत, त्यांना अनेक बाकीचे प्रॉब्लेम्स आहेत, त्यांनी जे उपचार घेतलेले आहेत ते इम्युनोसप्रेसिव्ह ड्रग्स, त्याच्यामुळे त्यांची प्रतिकारशक्ती अतिशय कमकुवत झालेली आहे, त्यामुळे त्यांना ह्या उपचार पद्धतीने चांगला फरक पडत नाही. अर्थात जो काही फरक पडतो आहे त्यात ते समाधानी आहेत. मग यांच्यावर रिसर्च केल्यानंतर आम्हाला असं आढळलं की या रुग्णांची आम्ही विशेष वेगळ्या प्रकारे तपासणी करायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी वेगळ्या प्रकारची औषधं संशोधन करण्यात आलेली आहेत. आता या तपासणीमध्ये फरक काय की साधारणतः रेग्युलर ट्रीटमेंटमध्ये ज्यावेळेला रुग्ण येतो तो रुग्णासोबत आम्ही त्याची चर्चा करतो, रुग्णाची माहिती घेतो आणि ती माहिती अतिशय व्यवस्थित असते, त्यांना काही कॉम्प्लिकेशन्स पण नसतात, त्यांना प्रतिसाद पण मिळतो. पण ज्यावेळेला आम्ही असं बघितलं की अनेक रुग्णांना त्यांच्या केस खूप कॉम्प्लिकेटेड आहेत किंवा त्यांची लाईफस्टाईल पण कॉम्प्लिकेटेड आहे, त्यामुळे त्यांना या पद्धतीमध्ये फरक पडत नाही. मग आम्ही त्यांचं वेगळं संशोधन केलं, त्याला आम्ही म्हणतो 360 डिग्री कन्सल्टेशन. म्हणजे त्यांचं स्वतःचं कन्सल्टेशन, त्यांच्या जवळच्या जे काही लोक आहेत त्यांचं कन्सल्टेशन घेतलं, त्यांना त्यांच्याविषयी काही माहिती विचारली आणि अशा 3-4 लोकांना त्यांच्याविषयी माहिती विचारल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की ही अतिशय नवीन माहिती आम्हाला मिळालेली आहे. याच्यासाठी आम्ही खूप कष्ट घेतले आणि त्या माहितीच्या आधारावर आम्ही अजून रिसर्च केला आणि ज्या औषधाने त्यांना फरक पडला नाही, का पडला नाही किंवा त्याचं मूळ कारण काय. कधीकधी काही सूक्ष्म गोष्टी शोधणं कठीण असतं, ज्या आम्हाला त्यांच्यामध्ये ब्लॉकेजेस आढळलेत. त्या ब्लॉकेजेस आढळल्यानंतर आम्ही जेव्हा त्या प्रकारे त्यांची ट्रीटमेंट केली तर त्यांना खूप लवकर आणि फास्ट फरक पडायला लागला आणि म्हणून आम्ही या ट्रीटमेंटला ॲडव्हान्स ट्रीटमेंट असा दर्जा दिलेला आहे. त्याची तपासणीची वेळ आणि पद्धत पण वेगळी आहे. अर्थात ह्या दोन्ही ट्रीटमेंटमध्ये आम्ही जे कष्ट घेतो ते ॲडव्हान्समध्ये साधारणतः 6 ते 7 पटीने वेळ जातो किंवा आम्हाला कष्ट किंवा रिसर्च करावं लागतात. त्यामुळे ॲडव्हान्स ट्रीटमेंटची जी कॉस्ट आहे औषधांची आणि उपचाराची ही रेग्युलर ट्रीटमेंटपेक्षा जास्त असते. पण ज्या लोकांना या रेग्युलर ट्रीटमेंटने फरक पडत नाही त्यांना त्या ट्रीटमेंटची आवश्यकता आहे आणि आम्ही तसा सल्ला देतो. या उलट अनेक रुग्ण आम्हाला स्वतःहून असं म्हणतात की आम्ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट घेऊ इच्छितो. निश्चितच आम्ही अशा रुग्णांना ॲडव्हान्स ट्रीटमेंटला जायचा सल्ला देत नाहीत. त्यांना म्हणतो पहिल्यांदा तुम्ही रेग्युलर ट्रीटमेंट घ्या, त्याच्यात जर तुम्हाला चांगला फरक पडला तर विनाकारण ॲडव्हान्स घेऊ नका. कारण आमच्याकडे ॲडव्हान्स ट्रीटमेंटसाठी जे रुग्ण आहेत त्यांना साधारणतः 3 महिने वेटिंग आहे. कारण भरपूर असे रुग्ण आता वेगवेगळ्या ठिकाणाहून येत आहेत की ज्यांना अनेक ठिकाणी फरक नाही आहे. त्यामुळे ॲडव्हान्स ट्रीटमेंटमध्ये खूप वेटिंग वाढलेलं आहे आणि ते वेटिंग वाढायचं कारण असं की त्याला वेळ पण जास्त लागतो, त्याच्यावर विशेष काळजी घ्यावी लागते. तर या दोन्ही प्रकारच्या ट्रीटमेंट सोरायटिकमध्ये उपलब्ध आहेत. दोन्ही ट्रीटमेंटमध्ये निश्चितच वेगवेगळा फरक आहे, पण प्रत्येक रुग्णाला ॲडव्हान्स ट्रीटमेंट ही आवश्यक नाही आहे. ज्यांना आवश्यक आहे त्यांना पर्याय पण नाही आहे. त्यामुळे आम्ही निश्चितच आमच्या रुग्णांना प्रामाणिकपणे सांगतो की ज्या आता तुम्हाला ॲडव्हान्स ट्रीटमेंटची आवश्यकता आहे तुम्हाला ती घ्यायला पाहिजे, अन्यथा तुम्ही रेग्युलर ट्रीटमेंट घेण्यामध्ये तुम्हाला जास्त वेळ लागेल, तुम्हाला फरक पडेल किंवा नाही याची शक्यता फक्त 50% आहे आणि अशा रुग्णांना निश्चितच ॲडव्हान्स ट्रीटमेंट आवश्यक आहे, आम्ही तसा सल्ला देतो. धन्यवाद.